तुम्हालाही YouTube channel चालू करायचं आहे, पण व्हिडिओ कुठल्या विषयावरती करावं काहीच कळत नाही आहे. त्याचबरोबर व्हिडिओ शूट करत असताना कुठले सॉफ्टवेअर आपण वापरायचे एडिटिंगसाठी किंवा आपल्याकडे ट्रायपॉड कुठला असावा ते आपण डिस्कस करणार आहोत. त्याचबरोबर वेळ कसा मॅनेज करायचा तेही देखील आपण बघणार आहोत आणि शूट करत असताना येणारे प्रॉब्लेम्स काय काय असतात ते पण डिस्कस करूया. आपली फॅमिली आपल्याला सपोर्ट करणार नाही ह्याचं कारण देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. चला तर मग, आज बुधवार आणि त्यानिमित्त काहीतरी नॉनव्हेज करावं असं वैशू म्हणत होती. तर म्हटलं चला आपण असं पण महाराष्ट्रामध्ये आहोत आणि नाशिकमध्ये तर आजूबाजूलासुद्धा आमच्या इथे नॉनव्हेज खाणारे लोकं आहेत, म्हणून काही प्रॉब्लेम येणारच नाही केलं जरी. तर मंडळी काही नाही, सचिन मला म्हटला की मला वेळ नाही आहे, त्यामुळे तू अंडा ग्रेव्ही कर आणि तुम्ही सगळे एन्जॉय करा. मग काय नाही, सकाळी उठले आणि ब्रेकफास्ट केला, त्याचबरोबर ड्रायफ्रूट आम्ही चौघांनी खातले. त्यानंतर मी अंडी उकळत ठेवली होती. अंडी उकळत होईपर्यंत मी काय केलं, टमाटर किसून घेतला, दोन टमाटर घेतले, त्यानंतर दोन कांदे दोन कांदे जे होते ते मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे आणि टमाटर काय केलं फक्त किसून घेतलेलं आहे. ह्या छोट्या छोट्या बेसिक टिप्स आहेत ज्या आपण फॉलो केल्या की आपली रेस्टॉरंटपेक्षा भारी अंडा ग्रेव्ही घरामध्ये होते. आणि हां, काही लोकांना असं वाटतं की मी यूट्यूबच्या रेसिपी शेअर करते, तर मंडळी अजिबात नाही. मी स्वतः एक हॉटेल इंडस्ट्रीची आहे, तर ते मला सगळ्या हॉटेलच्या रेसिपीज माहिती आहे. मला काही यूट्यूबला वगैरे सर्च करायची काहीच गरज नाही आहे. मी तुम्हाला खूप छान पद्धतीने हॉटेलच्या रेसिपीज घरामध्ये शेअर करत असते. तर आता ही अंडे आपण पोक करून घेतले होते फोर्कनं आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये काय केलं, तेलामध्ये फ्राय करून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपण लाल मिरची, गरम मसाला आणि हळद आणि मीठ टाकून फ्राय केलं. तीन ते चार मिनटं अंडे फ्राय करून झाल्यानंतर आता आपण एका कढाईमध्ये गरम तेल केलं, त्यामध्ये लवंग, काळे मिरे आणि एक मोठी विलायची टाकून जे कांदा आपण वाटून घेतला होता मिक्सरमध्ये त्याला वाटायचंच हां, त्यामुळे ग्रेव्ही छान होते. त्यामध्ये आपण काहीही टाकलेलं नाही आहे. आता कांदा जरा फ्राय झाला, त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, थोडंसं गोल्डन कलर येत आलं, गुलाबी झाला की त्यामध्ये आपण अद्रक आणि लसूण जे आहे ते चेचून घेतलेलं आहे आणि आपण ते टाकलेलं आहे. एकदम बारीक फाईन पेस्ट केलेली नाही आहे. कोल्हापुरी मसाला, चिकन मसाला आणि हळद बास इतकंच टाकलेलं आहे. अदरवाईज काहीही वेगळं काही टाकायची गरज नाही मंडळी. खूप छान असा कलर येतो एकदम हॉटेलसारखा. त्यानंतर आपण जे टमाटर हे करून घेतले होते ना, कद्दूकस जे करून घेतले होते, किसलेले होते, ते आपण आता याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. एकदम मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला गरम पाणी. ठीक आहे मंडळी, ह्या बेसिक टिप्स आहे. कधी कधी आपण सगळं टमाटर, अद्रक, लसूण, कोथिंबीर सगळं डायरेक्ट पण वाटू शकतो, पण त्याची चव आणि ह्या ग्रेव्हीची चवमध्ये खूप फरक असणार आहे. काही गोष्टी असतात प्रिपरेशनमध्ये मागे पुढे, त्यामुळे चवी गो चवीमध्ये सुद्धा फरक पडतो. मग हॉटेलमध्ये अशा पद्धतीने केल्या जातं. तर तुम्ही पाहू शकता मी गरम पाणी टाकून ग्रेव्ही अशी शिजवून घेतली होती. तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही ग्रेव्ही करू शकताय. उकडलेले अंडे मी जे काही फ्राय केले होते त्याला मी मधनं चॉप केले, कट केले. तुम्हाला पाहिजे तसे पीसेस करू शकता आणि छानपैकी पाच ते सात मिनटं कमी गॅसवरती शिजू द्यायचं. कोथिंबीर घालायची, कसुरी मेथी घालायची आणि तुमची अंडा ग्रेव्ही तयार आहे. हॉटेलसारखी एक नंबर चव लागते आणि दिवसभर आम्ही हेच खाल्लं होतं, खूप टेस्टी होतं. रात्रीला स्वयंपाक केलाच नाही.
तर मंडळी आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही गोष्टीला सुरुवात करण्याआधी तुम्ही किचन कट्ट्यावरचा पसारा तुम्ही नक्कीच पाहू शकताय, कारण की स्वयंपाक, मुलांचा नाश्ता आणि पुन्हा दुपारची शाळा, पुन्हा तिचं टिफिन, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कुठे वेळ जातो काहीच कळत नाही आहे. तर हा जो किचन कट्ट्यावरती जो पसारा तुम्ही बघताय ना, तर हे सगळं मी आता वैशूला शाळेतनं सोडून आल्यानंतरच करणार आहे. तर मी हा नॉर्मल पंजाबी ड्रेस घातला आहे आणि मी लावत आहे टी थ्री ऑइल, कारण की सध्या स्किन खूपच ड्राय झालेली आहे, खूप गाव फिरले त्यामुळे स्किनचे पूर्ण बेहाल झाले, टॅनिंग पण खूप झालेली आहे. तर खाली आल्यानंतर मी एकदाच कचरा वगैरे सगळा तो डंप करत असते आणि त्यानंतर वैशूला शाळेमध्ये सोडणार आहे मंडळी. तर आता इथून पुढं मी तुम्हाला सांगते की व्लॉग शूट मी कसा करते, मी कुठलं ॲप्लिकेशन वापरते आणि कंटिन्यू शूट करायचं की कटकट करून शूट करायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. त्याचबरोबर माझं डेली रुटीन पण चालू असणार आहे बॅकग्राऊंडला. तर मी घरी आलेले आहे आणि शिवचरणला झोपी घालते आणि त्यानंतर जर मला झोप लागली तर ठीक, नाही तर मग मी आपलं एडिटिंग करत बसणार आहे. तर मंडळी बघा, आपल्याला काय शूट करायचं आहे हे आपल्या डोक्यामध्ये ऑलरेडी ठरलेलं असतं, ठीक आहे. तर दिवसभरातलं जर रुटीन तुम्हाला शेअर करायचं असेल तर कॅमेरा ट्रायपॉडला सेट करायचा. ट्रायपॉड मी कुठला वापरते तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये पाहायला मिळणारच आहे. ट्रायपॉडला सेट करायचा कॅमेरा आणि त्यानंतर तुम्हाला जेवढं शूट करायचं आहे तेवढं शूट करायचं, ठीक आहे. मग तुम्ही स्वयंपाक करताना, झाडू पोछा मारताना किंवा अभ्यास घेत असताना किंवा मेकअप करत असताना, ड्रेसिंग सेन्स दाखवत असताना तुम्हाला ज्या काही गोष्टी शेअर करायच्या त्या शूट करायचं, ठीक आहे. आणि उगाच भलतंच खूप जास्त शूट करायचं नाही. शूट करत असताना आपल्याला अंदाज येत नाही, पण नंतर एडिटिंगला खूप त्रास होतो. मग एडिटिंग करत असताना मी काय करते, ज्या गोष्टी मला नको आहे ते मी कट करते. मग हे असं जेव्हा मुलं वगैरे झोपलेले असतात तर मी असं बसते, एक कॉर्नर माझा सेट आहे व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी, तिथं मी बसते निवांत आणि मी वापरते पॉवर डायरेक्टर सॉफ्टवेअर आणि काइन मास्टर. तर काइन मास्टरचं माझं सबस्क्रिप्शन आता हे झालेलं आहे, त्यामुळे वॉटरमार्क येतो आहे तिथे, म्हणून मी आता पॉवर डायरेक्टर वापरते. पॉवर डायरेक्टर हा पेड व्हर्जन आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नॉर्मल रेग्युलर प्ले स्टोअरमधून डाउनलोड करू शकताय पॉवर डायरेक्टर ॲप्लिकेशन, ठीक आहे. तर हे ब्ल्यू कलरचं असते, हवं असेल तर मी तुम्हाला त्यांचं लिंक जर पाहिजे असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्हाला हे करेल, मेसेज करेल, तुम्ही मला इन्स्टावरती हाय करू शकता. तर मंडळी अशा काही गोष्टी असतात. व्हिडिओ शूटिंग, एडिटिंग आणि पोस्ट करत असताना येणारे जे आपल्याला प्रॉब्लेम्स आहेत ते म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे टाईम मॅनेजमेंट आपल्याला कळत नाही, ठीक आहे. खूप गोष्टी होतात, आपल्याला झोप आपली मोडावी लागते, पण एखादी गोष्ट जर आपल्याला अचीवमेंट करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला सॅक्रिफाईस हे आलं. तुम्ही जर माझे व्लॉग आधीपासून फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती आहे की मला रात्री झोपायला दोन अडीच वगैरे वाजतात, पण आपलं जे ध्येय फिक्स आहे तर आपण ते कंप्लीट करणारच आहोत, ठीक आहे. आता मी ह्यापेक्षा जास्त काहीच करू शकत नाही. मला आउटडोअर शूट करायला प्रचंड प्रमाणात आवडतात, पण माझं लहान बाळ आहे जर तुमच्या घरामध्ये लहान बाळ वगैरे नसेल तर तुम्ही आउटडोअर शूट करू शकताय. तुम्ही खूप छान छान गोष्टी एक्सप्लोअर करू शकताय, लोकांपर्यंत माहिती तुम्ही पाठवू शकताय. आता मी काय घरामध्ये फक्त क्लिनिंगच करते, त्यामुळं मला असं वाटतं की बऱ्याच बायका माझ्यासारख्या आहेत ज्यांना यूट्यूबवरती यायचं आहे, तर तुम्हीसुद्धा तुमच्या पद्धतीनं तुमच्या गोष्टी तुम्ही एक्सप्लोअर करून लोकांपर्यंत तुम्ही मोटिवेट करू शकताय. कोणी कोणी बायका काय करतात, खूप सुंदर प्रकारे ना मराठीमध्ये शिकवू शकतात मुलांना, तर तुम्ही ते पण करू शकताय. तुम्ही इंग्लिश किंवा मराठी ह्या स्पीकिंग कोर्सेससुद्धा तुम्ही ऑनलाईन चालू करू शकताय. कोणी रेसिपी पण शेअर करू शकताय मंडळी. तर जर तुम्हाला एडिटिंग मी कसं करते किंवा मी शूटिंग कसं करते जर तुम्हाला हे प्रॉपरमध्ये पाहिजे असेल तर त्याच्यासाठी मला एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवावं लागेल की मी कसा कॅमेरा सेट करते, मी कसं अँगल शूट करत असते आणि पुन्हा एडिटिंग करत असताना आपल्याला काय काय गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. आता व्हॉइस ओव्हर करण्यासाठी माझ्याकडे कुठल्याही प्रकारचा माईक वगैरे असं काही नाही आहे. आपला फोन जो असतो बेसिक वीस ते पंचवीस हजारचा किंवा दहा पंधरा हजारचा जरी मोबाईल असला तरीही आपल्या मोबाईलचे जे माईक असतात ते प्रचंड प्रमाणात सुंदर असतात. आपल्याला माईकची काहीच गरज नाही आहे. माईक त्याच लोकांनी वापरायचा असतो आहे जे आउटडोअर शूट करतात, कारण की रोडवरती जे काही गाड्या वगैरे येत जात असतात ना, त्यांचा आवाज आपल्या मोबाईलमध्ये येऊ नये म्हणून ते माईक वापरतात. आता आपण घरगुती व्हिडिओ शूट करणार आहोत, त्यासाठी मला नाही वाटत की माईकची गरज आहे. हां, कधी कधी काय होतं की घरामध्ये मुलं असतात आणि बऱ्याच वेळा मला तुमच्याशी प्रत्यक्षात बोलायचं असतं, पण काय होते मुलांचा आवाज आणि दंगा इतका असतोय ना, तर त्यावेळी माईक मात्र इफेक्टिव्ह आहे. पण मला वाटते की तुम्ही लोकं मला समजून घेत आहात, त्यामुळे मी आत्ता तर काय माईक परचेस करणार नाही आहे. व्हिडिओ शूट करत असताना अजून तुमच्या डोक्यामध्ये एक गोष्ट मात्र नक्कीच येईल की आम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी खरेदी कराव्यात. तर तुम्हाला सांगते, फक्त तीनशे रुपयाचा एक ट्रायपॉड आणि तुमच्या हातामध्ये असलेला सध्याला जो तुम्ही फोन वापरत आहात तेच फोन वापरा. अजिबात काहीच खर्च करायला जाऊ नका. ज्यावेळी यूट्यूबकडनं तुम्हाला पेमेंट येईल त्यावेळी तुम्ही खर्चाचा विचार करा. आता मी स्वतः म्हणजे जो काही मोबाईल घेतलेला आहे तो सत्तर हजार म्हणजे सदुसष्ट हजार सिक्स्टी सिक्स्टी सेवन थाउजंड हां, तर तेवढाच आहे. ठीक आहे, मी आता तेवढी कमवत आहे, त्यामुळं म्हणजे माझं फेसबुक आणि यूट्यूब दोन्हीकडनं मला पेमेंट येतो, त्यामुळे मी आता हा मोबाईल घेतलेला आहे. कारण की आता ती गरज आहे, कालांतराने गरज पडतेच. पण स्टार्टिंगला जर करायचं म्हटलं तर तुम्ही प्लीज खर्च करू नका. मी सहा वर्षे एकच मोबाईल वापरला होता, त्याच्यावरती खूप लोड आला, त्यामुळं मी आता हा मोबाईल घेतलेला आहे. तर अजून ह्यापेक्षा जास्त म्हणजे आपल्याला मुलं सांभाळून घरामध्ये ह्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या असतात, तर फक्त काही नाही आहे, तुम्ही व्हॉइस ओव्हर करा, बेस्ट ऑप्शन आहे. डायरेक्ट कॅमेरामध्ये बोलायला गेला की तुमचा वेळ वायाला जाईल, स तुमचं रिटेक शूट घ्यावं लागेल आणि रिटेक शूट घेत असताना आपला वेळ कुठे जातो, मुलांकडे दुर्लक्ष होतं. मग असं होऊ नये. आपण जे करत आहोत त्यामुळे आपले मुलं डिस्टर्ब नाही झाले पाहिजे, आपली फॅमिली डिस्टर्ब नाही झाली पाहिजे, कुणालाही आपल्यामुळे त्रास होईल असं काहीच नाही झालं पाहिजे. तर तुमचे घरचे लोकं तुम्हाला सपोर्ट करतील, नाही तर मग प्रॉब्लेम येणार मंडळी. त्यामुळे अजून ह्यापेक्षा जास्त काही माहिती हवी असेल तर कमेंट करा. हां, आणि काल मला एक कमेंट आली होती की तू हे जे हत्ती घरामध्ये ठेवले आहेत किचनमध्ये तर ते किती रुपयाला आहे किंवा तू कुठून घेतलेलं आहे. तर मंडळी हे जे हत्ती आहे ना ते साऊथ आफ्रिकेवरून एका गेस्टने मला गिफ्ट केले होते. अतिशय सुंदर हँडमेड आहे हे हत्ती आणि हे हेप्पो. तर मंडळी जर तुम्हाला सेम ॲज it is पाहिजे असेल ना तर हे आपण मी ऑनलाईन शोधते तुमच्यासाठी आणि फ्लिपकार्ट, ॲमेझॉन किंवा कुठे आहे का बघूया, कारण की हे मी स्वतः परचेस केलेलं नाही आहे, त्यामुळे हे ह्यांची लिंक माझ्याकडे नाही आहे. हे बाहेर देशातले आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर हुबेहूब नाही पण अशा प्रकारचे हत्ती आपण ऑनलाईन बघूया. हां, अजून ही जे हत्ती आहे ना तर हे माझ्या मम्मीनी मला गिफ्ट केलेलं होतं, त्यामुळे अशा हत्ती आता आपल्याला भेटू शकतोय. तर आता मी जे ट्रायपॉड वापरते आता हे आहे अडीचशे रुपयाचं, पण ऑनलाईन घ्यायला गेलं की आपल्याला दोनशे सव्वा दोनशेपर्यंत आरामात मिळून जाईल किंवा तीनशे साडेतीनशेला सुद्धा मिळतं. तर मंडळी असा ट्रायपॉड तुम्ही आरामात घेऊ शकता आहे, जास्त महाग नाही आहे आणि आपल्या मोबाईलचं वजन हे ऑटोमॅटिकली सांभाळतं, काहीच त्रास होत नाही. किचनचे व्हिडिओ, ट्रॅव्हलिंग व्हिडिओ, घरातले कुठल्याही प्रकारचे व्हिडिओ मी ह्या मोबाईल ह्याच ट्रायपॉडमधून शूट करत असते. खूप इझी आहे, मला कुठे जायचं जरी असलं तरी हे इझिली माझ्या पॉकेटमध्ये बसतं आणि दोन ते तीन महिना हा ट्रायपॉड मला चालतो, कारण माझा रेग्युलर यूज आहे, त्यामुळे मग ते तुटून पण जातं. मग ठीक आहे ना, तीनशे रुपयामध्ये परवडतं. त्यानंतर हे ट्रायपॉड आहे, माझा यूट्यूबचा पहिला पेमेंट आलेला त्यावेळी मी हे घेतलं होतं. हे आहे ज्यावेळेस मी घेतलं होतं तेव्हा मला दोन अडीच हजारला पडलं होतं, पण आत्ता याची प्राईस कमी झालेली आहे, दीड हजारपर्यंत आपल्याला मिळेल. पण एक नंबर ट्रायपॉड आहे. पण मी काय करते, हा ज्यावेळेस माझा बाळ झोपलेला असेल ना तेव्हाच वापरते, कारण की शिवचरण ह्याला टेंट हाऊस म्हणून म्हणतोय आणि ह्याच्या खाली जाऊन बसतोय, मग ते ट्रायपॉड तुटू नये. आणि एक नंबर क्वालिटी आहे, प्रोफेशनल शूट एक नंबर होतोय, क्वालिटी मात्र दणकट आहे, त्यामुळे काय बघायचं काम नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल ह्या ट्रायपॉडची लिंक तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक शेअर करेल. आणि जर दोनशे तीनशे रुपयाला ट्रायपॉड आहे त्याची पण लिंक हवी असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला शेअर करते. नाशिक, कोल्हापूर, मुंबई, पुणे ह्यातनं आपले भरपूर लोक व्हिडिओज बघतात आणि बरेच शहर आहेत ते. आणि पुन्हा कोणी नवीन नव्याने माझे व्हिडिओ पाहत असेल तर तुमच्या शहराचं नाव मेन्शन करा. मी सध्या नाशिक पाथर्डी फाट्याला असते मंडळी. तर मंडळी मला एक गोष्ट सांगा, जर तुम्हाला सुचत नसेल की आपण कुठल्या प्रकारचे व्हिडिओ करावे तर मी तुम्हाला कॉन्टेंट सुचवू काय उद्याच्या व्लॉगमध्ये ते पण कळवा. मग आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकर.